सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Tala येथील समस्त शिंपी समाज बांधवांचे श्रद्धास्थान असलेले आणि 120 वर्षांहून अधिक काळ धार्मिक परंपरा लाभलेले श्री देव radhakrishna मंदिराचा जिर्णोद्धार, प्राण प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा दिनांक 8 व 9 जानेवारी 2024 या कालावधीत उत्साहात पार पडला. दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी 5 ते 7 या दरम्यान सौ आणि श्री किरण सुभाष मेकडे आणि सौ व श्री प्रसाद चंद्रकांत बारटक्के यांच्या हस्ते काकड आरती आणि भूपाळी पार पडली. सकाळी 8 ते 9:45 श्री मारुती मंदिर ते श्री दत्त मंदिर वरून श्री radhakrishna मंदिरापर्यंत वाजत गाजत कलश मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व भक्त आणि समाज बांधव सहभागी झाले होते. सकाळी 10 वाजता सौ आणि श्री प्रमोद तुळशीराम मेकडे यांच्या हस्ते गणपती पूजन, सौ व श्री महेंद्र बाळकृष्ण कजबजे पुण्याह वाचन, सौ व श्री पुरुषोत्तम गोविंद मुळे आणि सौ व श्री अतुल चिंतामणी क्षीरसागर यांच्या हस्ते देवता स्थापन व पूजन, सौ व श्री सचिन दिलीप मुद्राळे यांच्या हस्ते वास्तुशुद्ध्यर्थ उदकशांती, श्री व सौ सचिन रमाकांत मुद्राळे यांच्या हस्ते सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. सकाळी 11 ते 2 सौ व श्री सतीश रामचंद्र मुद्राळे, सौ व श्री श्रीराम यशवंत कजबजे, सौ व श्री चंद्रकांत महादेव रोडे, सौ आणि श्री नमित मनोहर पांढरकामे, सौ आणि श्री मितेश बाळकृष्ण मुळे यांच्या हस्ते होम हवन करण्यात आले. सौ आणि श्री गिरीश गजानन बारटक्के यांच्या हस्ते क्षेत्रपाल पूजन, सौ व श्री अमोद निवास कजबजे यांच्या हस्ते कलश पूजन आणि कुमार पृथ्वीराज रोहिदास रोडे यांच्या हस्ते कलशारोहण करण्यात आले. दुपारी 2 वाजता सौ आणि श्री संतोष सदानंद दलाल यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दुपारी कुमार अथर्व चंद्रकांत रोडे व कुमार पार्थ श्रीराम कजबजे यांच्या सहकार्याने महाप्रसाद देण्यात आला. संध्याकाळी 4 ते 7 या दरम्यान महिलांचा हळदी कुंकू समारंभ आणि देणगीदार व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रात्री 8:30 ते 10 या दरम्यान श्री महेंद्र बाळकृष्ण कजबजे व सौ मनीषा संदीप शिंत्रे यांच्या सहकार्यानं भोजन प्रसाद देण्यात आला. रात्री 10 वाजता महिला मंडळाचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 5 ते 7 या दरम्यान सौ व श्री प्रकाश रजनीकांत मेकडे आणि श्री व सौ अभिजित हरिश्चंद्र मेकडे यांच्या उपस्थितीत काकड आरती आणि भूपाळी घेण्यात आली.
सकाळी 7:30 वाजता सौ आणि श्री निलेश मनोहर पांढरकामे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. सकाळी 9 वाजता श्री लक्ष्मण मुकुंद डोळस यांच्या सहकार्याने अल्पोपहार आणि चहा देण्यात आला. दुपारी 12 वाजता सौ आणि श्री किरण बाळकृष्ण काळबेरे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दुपारी 12:30 ते 3 या दरम्यान श्री प्रभात सतीश मुद्राळे आणि श्री व सौ शुभांगी सदानंद दलाल यांच्या सहकार्यानं महाप्रसाद देण्यात आला. संध्याकाळी 4 ते 6 या दरम्यान समाज बांधवांचा सत्कार सोहळा पार पडला. संध्याकाळी 6 ते 8 या दरम्यान डोंबिवली येथील रागिणी भक्तिगीत मंडळाचे मंगळागौर कार्यक्रम पार पडले. रात्री 8:30 ते 10 या दरम्यान श्री सचिन दिलीप मुद्राळे व श्री सागर सुरेश मुद्राळे यांच्या सहकार्यानं महाप्रसाद भोजन देण्यात आले. सौ व श्री रघुनंदन विजय रोडे यांच्या सहकार्यानं ब्राह्मण भोजन सेवा देण्यात आली. या सोहळ्याचे पौरोहित्य रेवदंडा येथील श्री केळकर गुरुजी यांनी केले. हा सोहळा यशस्वी पार पाडण्यासाठी श्री देव राधाकृष्ण नामदेव शिंपी समाज संस्था Tala तथा जीर्णोद्धार समिती, युवक मंडळ, नवनीत महिला मंडळ, सर्व पदाधिकारी, सदस्य व समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.